आणि त्याच्या निषेधार्थ आमचा आज संप आहे. अशा परिस्थितीत त्यांनी नगरसेवक आणि उपमहापौर मोठं पद असतं, त्यांनी अश्लील शिवीगाळ केली, त्याबद्दल Maharashtra महानगरपालिका अधिनियम यानुसार बरं का त्यांचा नगरसेवकाचा
एखाद्या खासगी ऑफिसरला ज्या पद्धतीची भाषा मान्य उपमहापौरांनी वापरली त्यांचा निषेध म्हणून व अॅट्रॉसिटी कायद्याचा दुरुपयोग त्यांनी अधिकाऱ्यांना धमकावून त्या कायद्याचा
गुंड प्रवृत्तीच्या उपमहापौराला, गुंड प्रवृत्तीच्या उपमहापौराला.
हमसे जो तक
ठिकाणी हे पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे, त्याबद्दल सोलापूर महानगरपालिका कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं आणि इतर सगळ्या कामगार संघटनांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर आमच्या या आंदोलनाला आपण पाठिंबा देऊ. तुमच्या आमच्या सुखदुःखाशी निगडीत होण्यासाठी
जानराव साहेबांची तब्येत बरोबर नसताना, त्यांना डॉक्टरांनी आराम घ्या म्हणलं असताना केवळ कामगारांच्या लढ्यासाठी त्या या ठिकाणी.
सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष उपायुक्त माननीय धनराजजी पांडेसाहेब ज्या अधिकाऱ्याने कोरोनाच्या काळात स्वतःचं कुटुंब पूर्ण पॉझिटिव्ह असताना कर्तव्यावर राहून या नगरीची सेवा केली व तमाम रुग्णांना आधार दिला व जे हॉस्पिटल्स अवाजवी बिल आकारत होते त्या सर्व हॉस्पिटलला धडा शिकवून योग्य बिलं घ्यायला भाग पाडलं, अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यावर या सोलापूरचे द्वितीय नागरिक राजेशजी काळे यांनी ज्या अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली, त्यांना धमकावलं व ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर करत कायदा बदनाम करण्याचा प्रयत्न केला व त्या कायद्यानं त्यांना वेठीस धरून 5 लाखाची खंडणी मागितली. त्यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल केला, पण पोलीस परवा दिवशीपासून त्यांना अटक करत नाहीये. त्यांना अटक करण्यासाठी तमाम कर्मचारी आमच्या रस्त्यावर उतरला आहे. जोपर्यंत त्यांना अटक करण्यात येणार नाही तोपर्यंत आमचं बेमुदत आंदोलन चालू राहणार आहे. माझं आव्हान आहे, महापालिकेचे कुठल्याही सर्व जाती धर्माचे कर्मचारी इथे काम करतात, पण अॅट्रॉसिटीच्या नावाखाली कोण अधिकाऱ्याला जसं धमकावत असेल तर त्या संबंधित पदाधिकारी असो, नगरसेवक असो, कुठल्याही पक्षाचा असो, त्याला वेठीस आणून त्याला धडा शिकवल्याशिवाय तमाम कामगार आमचा शांत बसणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. भाजपची सत्ता सोलापुरात आहे, राज्यात नाही आहे. पोलीस प्रशासन राज्याचं आहे. आम्ही कोणी गुन्हेगार असू द्या, पण शासनाच्या अधिकारास जे बाहेरगावावरून इथं जनतेसाठी सेवा करायला येतात त्या अधिकाऱ्यांना जर असं कोण वेठीस धरत असेल तर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे. ही आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची कामगारांची मागणी आहे.
सोलापूर महानगरपालिकेमधील उपमहापौर राजेश काळे यांनी उपायुक्त माननीय धनराज पांडे साहेब यांना अत्यंत अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली. आपल्याला लाज वाटावी अशा पद्धतीच्या आई बहिणीवरून त्यांनी त्यांना शिव्यागाळी केल्या. ही बाब अत्यंत लांछनास्पद आहे, निषेधार्ह आहे. आणि म्हणून आम्ही काल सोलापूर महापालिकेतील सगळ्या कामगारांनी काळी फीत लावून काम केलं, त्याचा निषेध केला. आज मात्र त्याला अटक करावी या मागणीसाठी एक दिवसाचा लाक्षणिक संप करून आम्ही आयुक्तांना सांगितलं, त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याचा प्रस्ताव तुम्ही विभागीय आयुक्ताकडे पाठवा. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगतोय, तुम्ही सुद्धा तशा पद्धतीचा प्रस्ताव पाठवून त्याचं सदस्यत्व रद्द करावं. पोलीस आयुक्ताला आमचं सांगणं आहे की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याला ताबडतोबीनं अटक करावी, अन्यथा आम्हाला बेमुदत संप करावा लागेल. अशा पद्धतीचं आम्ही या आंदोलनाद्वारे आता जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देऊन येणार आहोत. या पद्धतीनं आमचं आंदोलन तीव्र होईल.